नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 13. मागच्या भागात आपण बघितले होते, शिवमंदिरात विवेकने मेघनासमोर आपल्या प्रेमाची कबुली तिच्या बोटात अंगठी घालून दिली. मेघनानेही आपले प्रेम व्यक्त केले. दोघेही आनंदात होते. मेघना लग्नासाठी आणखी वेळ घेत होती. विवेकला तिचा आनंद महत्त्वाचा, तोही तयार झालाच. आता बघूया पुढे. विवेक महिन्याभराच्या सुट्ट्या काढून आलेला. मेघना आणि विवेकचं भेटणं व्हायचं. आरती आता दोघांसोबत जात नव्हती. त्यांना एकांत नको का द्यायला? तरीही दोघे तिला एखादवेळी आग्रह करून बोलवायचे. रमेशरावांनी ऋषभला बोलवून घेतले होते. मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. विवेकचे आई वडील आणि बाकीची वडीलधारी मंडळी आलेली. सर्वांनाच मेघना पसंत पडली. नावालाही खोट नव्हतीच तिच्यात. आणि विवेक तर बेस्टच होता. ऋषभला तर भारीच आवडला. सर्व बोलणी झाल्यावर साखरपुडा उरकवण्यात आला. लग्न पुढच्या सुट्टीत करायचे ठरले. तोपर्यंत मेघनाचं कॉलेज संपणार होतं. महिनाभराची सुट्टी हा हा म्हणता संपली. विवेक परत आपल्या ड्युटीवर गेला. मेघनाला यावेळी त्याचा दुरावा जास्त जड जात होता. एकतर तो कुठल्या तरी मिशनवर असल्याने त्याचा फोनही लागायचा नाही. एखाद वेळी मग तो वेळ काढून फोन करायचा. किती वेळ बोलत बसायचे दोघं. दुराव्यातही प्रेम फुलत चाललं होतं. स्वीटू, हे लास्ट टाईम, मी एकदा एकटा आहे. यावेळी आलो की तुला घेतल्याशिवाय नाही येणार मी. मला पण नाही करमत तुमच्याशिवाय. तूच तर वेळ मागितलास ना, मी तर तयार होतो लग्न करायला, विवेक म्हणाला. हो, मीच मागितला. तुम्हाला छळायला मजा येते मला. छळणं काय असते मी तुला सांगतो, लग्न तर होऊ दे, विवेक मिश्किलपणे म्हणाला. तुम्ही खरोखरच छळणार आहात मला? तू आता छळतेस मला ते. ईट का जवाब पत्थर से देने वाले लोग हैं हम. तुम्हीच तर जात असता मिशनवर. एकतर फोनही बंद असतो तुमचा. आठवड्यातून दोनदा बोलणं, परत मी छळते असा आरोपही माझ्यावरच का? मेघना नाक फुगवून म्हणाली. मी आता तुझा रागावलेला चेहरा बघायला तिथे पाहिजे होतो. याच रागीट चेहऱ्याच्या प्रेमात पडलो मी. काय खुन्नस देत होतीस मला. आणि ती झापड, आहा हा, आठवलं की शहारा येतो अंगावर. विवेक बोलत होता. बस बस, चुकून मारली मी थापड. कितीदा सॉरी बोलू? पण मला राग आलाच नाही. वाघीण आहेस तू हे तेव्हाच कळलं मला, म्हणून तर लगेच मागणी घालायला आलो. नक्की ना, बदला तर नाही घेणार ना मारल्याचा? ते तर मी घेणारच आहे, तू तयार राहा त्यासाठी. त्याच्या बोलण्याचा रोख मेघनाच्या लक्षात आला तशी तिच्या पोटात फुलपाखरं उडायला लागली.
आज मेघनाला हळद लागणार होती. घर सगळं पाहुण्यांनी गजबजलेलं. मेघना तर सर्वांना ओळखतही नव्हती. मोहित्यांच्या घरातील शेवटचं लग्न म्हणून किती वऱ्हाड उतरलं होतं लग्नात. आरती तिच्यासोबत सावलीसारखी होती. हातांवरची मेहंदी अगदी काळी दिसत होती, एवढा रंग चढलेला. आणि आरतीच्या चिडवण्याचा लाल रंग तिच्या चेहऱ्यावर. काय तेज दिसत होते नवरीचे. आरतीचे विवेकला तिचे फोटो पाठवणे सुरू होते. का गं एकटीच हसतेस मूर्खासारखी? मेघना आरतीला म्हणाली. एकटीच कुठे, विवेक जिजू आहेत सोबत. बघ हा फोटो पाठवला मी जिजूंना. त्यांनी हे स्टिकर पाठवलं मला, छातीत कळ, हार्टबीट थांबल्याचं, आरती सांगत होती. त्यात हसायला काय झालं एवढं? त्यांना तुला भेटण्याची तळमळ बघून हसायला येत आहे. व्हिडिओ कॉलवर दाखव म्हणतायत तुला, आरती हसत म्हणाली. नाही हा, अजिबात नाही करायचा व्हिडिओ कॉल. त्यांना बघायचे आहे गं तुला, का छळतेस अशी? ते छळतात तेव्हा किती दिवस वाट बघायला लावली, गेले की येतच नाहीत, मेघना गाल फुगवून म्हणाली. आता रुसून बसणार आहेस की काय? छे गं, 2 दिवसांनी कायमचं जायचं आहे त्यांच्याकडे. 2 दिवस कळ सोसली तर काही बिघडत नाही, मेघना म्हणाली. तुला नाही वाटत आहे त्यांना बघावंसं? आरती चिडवत म्हणाली. वाटतंय, पण मी समजावते माझ्या मनाला. उद्या हे घर परकं होईल मला. फक्त पाहुणी असेन मी या घरासाठी. जेवढी सासरची ओढ आहे त्यापेक्षा जास्त दुःख माहेर सुटल्याचं होतंय. काय फिलिंग आहे ही माझी मलाच कळत नाही. प्रत्येक मुलीची हीच द्विधा मनस्थिती असते का गं? मेघना म्हणाली. आता आरतीच्याही डोळ्यात आसवे दाटून आली. तिने मेघनाच्या खांद्यावर हात ठेवला. प्रत्येक मुलगी जाते या सिच्युएशनमधून. जिथे लहानाचं मोठं झालो, खेळलो बागडलो, ते माहेर सोडावं लागतं प्रत्येक मुलीला. आईवडिलांची साथ इथपर्यंतच असते, आरती तिची आसवं पुसत म्हणाली. आणि तूही दुरावशील ना मला, तुझी फार आठवण येईल मला. आरती, तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली मला, बहिणीची कमतरता कधी जाणवलीच नाही गं, मेघना तिच्या कुशीत शिरत म्हणाली. हे बरं आहे, आता रडतेस. विवेक जिजूसोबत असल्यावर आठवण तरी येणार आहे का आमची? एकटी तर मला सोडून चाललीस तू, बेवफा सनम. आरती ज्या पद्धतीने बोलली दोघीही खळखळून हसायला लागल्या. कधी प्रेमात पडले विवेकच्या कळलंच नाही. प्रेम एवढं सुंदर असतं विवेकमुळे कळलं मला. खरंच नशीबवान आहे मी. विवेक वेड्यासारखा प्रेम करतो माझ्यावर, मेघना भावूकपणे बोलत होती. हो ना, तेच तर. प्यार की दुश्मन स्वतःच प्रेमात पडली. तुझ्या धाकाने मी कधी कुणाला भाव दिला नाही आणि आता चालली मला या बेदर्द दुनियेत एकटीला सोडून, आरती म्हणाली. तिचं इंटेन्शन मेघनाला रडू द्यायचं नव्हतं. मी तुला मनाई केली होती की काय, माझ्यावर आळ घालतेस सगळा, मेघना म्हणाली.
मनाई तू नाही केलीस, पण तुझा धाक किती मुलांना. तुला तर दूरच राहिलं, मलाही प्रपोज करायला भ्यायची मुलं. मी नकार देण्यापेक्षा तुझ्या हातचा मार खायला मिळेल याचीच भीती, आरती हसत म्हणाली. बघ तुझं प्रोटेक्शन झालं की नाही? मेघनाही हसत होती. कसलं प्रोटेक्शन, मलाही एखादा प्रेम करणारा मिळाला असता की. एकतर तुला धीरही नाही, नाहीतर जाऊ बनून आली असते तुझ्या घरी, आरती म्हणाली. हो यार, खरंच किती छान होईल ना आपण एकाच घरात गेलो तर, मेघना म्हणाली. दोघीही मस्करी करत हसत होत्या. चल आता तुला हळदीसाठी तयार व्हावे लागेल, काकू ओरडतील पुन्हा. आई फार हळवी झाली ग, मी गेल्यावर कसे राहतील हे दोघंच. तू लक्ष ठेवशील ना, येत राहशील ना ग? मेघना पुन्हा इमोशनल झाली. हो अगं, येत राहील, चल आता आवरूया लवकर. आरतीने मेघनाला फार छान तयार केले. पिवळ्या रंगाची साडी तिच्या गोऱ्या रंगावर फारच उठून दिसत होती. फुलांचे दागिने मागवले होते. लांबसडक केसात गजरे माळलेले आणि चेहऱ्यावर अगदी साधासा मेकअप, तरीही तिचं सौंदर्य नजरेत भरत होतं. मंडपात सर्वांच्या नजरा तिच्यावरच खिळलेल्या होत्या. तिला मंडपात पाटावर बसविण्यात आले. गोऱ्या अंगावर हळद लागली. मेहंदीचा, हळदीचा आणि विवेकच्या प्रेमाचा तिन्ही रंग तिच्या सौंदर्यात अधिकाधिक भर घालत होते. हळदीचा कार्यक्रम पार पडला. तिच्या सगळ्या चुलत मावस आणि आत्तेबहिणी तिला चिडवून चिडवून हैराण करीत होत्या. ऋषभची बायको अन्विता मात्र वहिनी असून जरा अलिप्तच वागत होती. तिच्यापेक्षा जास्त मेघनाचं कौतुक व्हायचं, त्यामुळे तिला राग यायचा. अन्विता दिसायला गोरीपान सुंदरच होती, पण मेघनापुढे तिचं सौंदर्य फिकच पडत होतं. मेघना नवरी असूनही सगळ्यांची विचारपूस करायची, सगळ्यांशी मिळून मिसळून वागायची. तिच्या लाघवी स्वभावाने ती सर्वांची लाडकी होती. उद्या लग्नाचा कार्यक्रम. गावापासून थोड्या दूर एका मंगल कार्यालयात लग्नाचा कार्यक्रम होता. सकाळी थोडं आवरून तिथे जायचं होतं. मेघनाने सगळी पॅकिंग आरतीला सोबत घेऊनच केली होती. रात्री बराच वेळपर्यंत सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. रमेशराव जरी कामात व्यस्त असले तरी आपली लाडाची लेक सासरी जाणार याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. सगळेजण झोपायला गेले, पण रमेशरावांना काही झोप येत नव्हती. ते ओसरीवर आपले एकटेच बसले होते. मेघना पाणी प्यायला स्वयंपाकघरात आली. आपल्या रूममध्ये जाताना तिचं लक्ष बाबांकडे गेलं. मेघना त्यांच्या जवळ जाऊन बसली. का गं, झोपली नाहीस अजून? सकाळी लवकर उठावे लागेल ना, जा झोप बरं, रमेशराव म्हणाले. मेघना त्यांच्या कुशीत शिरली. तुम्ही कुठे झोपलात बाबा? किती कामं आहेत तुम्हाला, आराम करा ना जरा.
मुलीचं लग्न असलं की बापाला झोप येत नाही बेटा. खूप मोठं दिव्य असतं बापासाठी. आपलीच लेक दूर पाठवायची, तेही एवढा मोठा सोहळा करून. परत काही कमी राहायला नको. सर्वांचा मानपान नीट होतोय की नाही याचीही काळजी घ्यायची. कठीण असतं गं, रमेशराव म्हणाले. ऋषभ त्यांच्या बोलण्याच्या आवाजाने तिथे आला. का अशी पद्धत असते हो बाबा? का मुलींना सासरी जायला लागते? तशीच पद्धत आहे, काय करणार आता? तुम्ही दोघं एकटे राहाल ना, कसं करमणार तुम्हाला? हो ना बाबा, मेघना होती तर मला काळजी नव्हती, पण आता तुम्ही दोघंच आहात इथे, तर काळजी वाटणार मला, ऋषभ म्हणाला. आम्ही आता लहान आहोत का काळजी करायला? बाबा तुम्ही दोघं माझ्यासोबत चला ना, त्यापेक्षा सगळे मिळून राहिलो तर छान वाटेल, ऋषभ म्हणाला. नाही रे बाबा, गाव सोडून कुठे नाही जायचं मला. आणि एवढी शेती, घर हे काय असंच वाऱ्यावर सोडून यायचं तिकडे, रमेशराव म्हणाले. तेवढ्यात सुशीलाबाईही मेघनाला शोधत तिथे आल्या. इथे गप्पा मारत बसली होय? मी म्हटले कुठे गेली, हळद लागली अंगाला, असं दारात बसू नये, सुशीलाबाई म्हणाल्या. काही नाही होत गं आई, आपल्या घराचाच भाग आहे ना ही ओसरी. मला बाबा बसून दिसले एकटेच म्हणून आले. आजच्या दिवस माझं हक्काचं घर आहे, उद्या पाहुणी होणार ना मी, मेघना म्हणाली. आईच्या डोळ्यात टचकन पाणी आले. काही पाहुणी नाही, तुझंच घर आहे, कधीही हक्काने यायचं. आणि आई, हिला पाहुणीसारखं वागवायचं नाही हा, चांगले कामं करून घ्यायचे हिच्याकडून, ऋषभ चिडवत म्हणाला. काय रे दादा, मी नाही करणार हा आता कामं, वहिनीला सांग, मेघना म्हणाली. बेटा तू खुश आहेस ना? जबरदस्ती तर नाही ना केली आम्ही तुला लग्नासाठी, रमेशराव म्हणाले. नाही हो बाबा, मी खुश आहे, पण तुम्हाला परकी होईल याचं वाईट वाटतंय, मेघना म्हणाली. प्रत्येक मुलीलाच या प्रसंगातून जावे लागते, तरी आता बरं आहे, कधीही मुली येऊ शकतात. आधीच्या काळात तीही सोय नव्हती, म्हणून तर सणावाराला मुलींना न्यायला जायच्या पद्धती बनल्या. सुशीलाबाई मेघनाच्या डोक्यावर थोपटत बोलल्या. कसा किलबिलाट असायचा या दोघांचा घरात. आता दोघंही दोन टोकावर. ऋषभ गावातच असता तर घर भरून असतं आपलं, रमेशराव म्हणाले. नोकरी सोडून येणं शक्य नाही ना बाबा, म्हणून तर तुम्हाला चला म्हणतोय माझ्यासोबत, ऋषभ म्हणाला. नाही बाबा, आमच्याने हे गाव नाही सुटणार. तुम्ही सुखी राहा आपापल्या संसारात म्हणजे झालं, सुशीलाबाई म्हणाल्या. चौघेही बराच वेळ गप्पा गोष्टी करत बसले होते. लग्नाचा दिवस उजाडला. सकाळची कोवळी किरणं सर्वत्र पसरून वातावरण मंगलमय करत होती. मेघना आरती आणि तिच्या बहिणींसोबत लग्नाच्या हॉलमध्ये जायला निघालेली. एकवार तिने वळून घराकडे बघितले. सगळ्या आठवणी डोळ्यात साठवून आता ती नवरी बनायला चालली होती. 10 वाजताचा मुहूर्त होता. सर्वांची घाईगडबड चाललेली. 15-20 मिनिटात हॉलमध्ये पोहोचले. ब्युटिशियन मेघनाचा मेकअप करून द्यायला आधीच येऊन तयार होती.
वांगी कलरचा शालू, अर्ध्या केसांचा अंबाडा, अर्धे केस मोकळे सोडलेले, त्यावर साजेसा मेकअप, भरपूर गजरे. पाहताच क्षणी कुणीही बघतच राहील तिच्याकडे अशी दिसत होती मेघना. विवेकची नजर आज मेघनावरून हटणार नव्हतीच. घायाळ करणारं सौंदर्य होतंच तिथं. त्यात आज ती नवरी बनलेली. अप्सराही लाजली असती आज तिला बघून. विवेक वरात घेऊन वाजत गाजत मंडपात आला. तोही राजबिंडा दिसत होता. दोघांची जोडी मेड फॉर इच अदर अशीच दिसत होती. लग्नाचे विधी सुरू झाले. मंगलाष्टके झाल्यावर अंतरपाट बाजूला झाला. दोघांनी एकमेकांना वरमाला घातली. सप्तपदी झाली. विवेकने आपल्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात बांधले. आता ती आयुष्यभरासाठी विवेकची झाली होती. स्वागत समारंभ सुरू होता. बिचारा विवेकची नजर राहून राहून मेघनाकडेच जात होती, पण तेही बरोबर दिसत नव्हते. पाहुणे मंडळी स्वागत करायला जी येत होती. सगळेजण आशीर्वाद देत होते आणि दोघांची जोडी छान दिसते म्हणून कौतुकही करत होते. विवेकच्या अंगावर मूठभर मांस चढत होते. लग्नाचा सोहळा संपला. आता पाठवणीची तयारी सुरू झाली. मेघना सर्वांचा निरोप घेऊन सासरी निघाली. अश्रू तर अनावर होतच होते. आईच्या गळ्यात पडून तिने अश्रूला वाट मोकळी करून दिली. रमेशराव आणि ऋषभसुद्धा रडले. आरतीही रडत होती. तिची जिवलग सखी चालली होती. ऋषभने तिला गाडीपर्यंत सोडले. बाकी सगळे मागे होतेच. विवेकने कारचा दरवाजा उघडला. मेघना आत बसली. दुसऱ्या बाजूने विवेकही बसला. गाडी सुरू झाली. मेघना आणि विवेक हात हलवून सर्वांना बाय करत होते. गाडी रस्त्याने लागली तरी मेघनाचे मुसमुसणे सुरूच होते. विवेकने तिला पाण्याची बॉटल दिली. मेघनाने दोन घूट पाणी पिले. विवेक तिच्या चेहऱ्याकडे जरासा विचित्र बघत होता. काय झालं? मेघनाने विचारले. रडून रडून तुझा मेकअप बघ किती खराब झालाय. माझ्या गावातील लोक भीतील तुला बघून. बघ चेहरा कसा दिसतोय तुझा. विवेक अगदी सिरियसली बोलत होता. काहीही वॉटरप्रूफ होता मेकअप, मेघना म्हणाली. काही वॉटरप्रूफ नाही, बघ काजळ मस्करा कसा पसरलाय, विवेक म्हणाला. काय करू मग मी आता, आरसा पण नाही आहे. माझ्या डोळ्यात बघ ना, विवेक खट्याळपणे म्हणाला. ती गाडीच्या आरशात जरा वाकून स्वतःला बघायला लागली. ठीक तर आहे, काही पण गंमत करत असता तुम्ही, मेघना त्याच्या हातावर मारत म्हणाली. ए मारतेस काय गं, नवरा आहे मी तुझा, विवेक म्हणाला. मग खट्याळपणा कशाला करता, मेघना म्हणाली. याला खट्याळपणा म्हणतात होय, तुला दाखवणार आहे मी खट्याळपणा कसा असतो, तो डोळा मारत हळू आवाजात म्हणाला. मेघना मात्र लाजून बाहेर बघायला लागली. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत विवेक तिच्याकडे एकटक बघत होता. दिवसभर त्याला असं तिच्याकडे निवांत बघायला मिळालं नव्हतं आणि घरी गेल्यावरही 2 दिवस तरी मिळणार नव्हतंच. लग्नाचे विधी आणि पाहुण्यांची वर्दळ यातच 2 दिवस जाणार होते.
तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.